शेतकऱ्याची किडनी विकणाऱ्या रॅकेटमधील मुख्य आरोपी रामकृष्ण सुंचू याची बंगळुरू येथे 20 कोटींची जागा असल्याचे समोर आले आहे. याबाबत अधिक तपास पोलीस करत आहेत.
शेतकऱ्याची किडनी विकणाऱ्या रॅकेटमधील मुख्य आरोपी रामकृष्ण मल्लेशाम सुंचू राहणार जुना विडी घरकुल याची बंगळुरू कर्नाटक येथे 20 कोटीची जागा आहे. शिवाय सोलापुरातील अक्कलकोट रोडवरही त्याची 2 एकर जागा असल्याचे सांगण्यात येत आहे. सोलापुरात तो पैशाचा व्यवहार करताना त्यामध्ये एक हॉटेल चालक मध्यस्थी करत होता. पैसे घेऊन देणे, मिळवून देणे अशा प्रकारचे काम हॉटेल व्यावसायिकाकडून केले जात होते. अशोक चौक येथील त्याच्या पतसंस्थेच्या माध्यमातून तो लोकांना कर्जही देत होता. शहरातील बऱ्याच जणांनी त्याच्या पतसंस्थेत अनामत रकमाही डिपॉझिट केल्या आहेत. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर लोक त्याच्या पतसंस्थेत पैसे काढण्यासाठी चकरा मारत असल्याचे समजते. आरोपी सुंचूचे हैदराबाद येथे मोठे हॉटेल आहे. त्या हॉटेलमधील उत्पन्नातून तो दान करत होता असे लोकांना वाटत होते. शिवाय सोलापुरातील अशोक चौक भागात त्याची एक पतसंस्था आहे. त्या माध्यमातूनही तो नागरिकांच्या मदतीला धावत होता. त्याला आई, पत्नी, 2 मुले, भाऊ, वहिनी असा परिवार असून ते सर्व एकत्र राहतात. त्यांचे बंधू हे कारखानदार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. आरोपी सुंचूने बाहेर डॉक्टर कृष्णा रेड्डी असे नाव सांगितले होते. त्यामुळे त्याचे आधार कार्ड, पासपोर्ट बनावट असेल असे सांगितले जाते. चंद्रपूर पोलिसांनी त्याला अटक करून नेली असून तेथे त्याची कसून चौकशी केली जात आहे.